सर्वांना जय मल्हार. आज या राज्याचा मत्स्य व बंदरे विभागाचा मंत्री, ज्याची उंची 4-4.5 फूट आहे, त्यांनी पाठीमागच्या काळामध्ये वक्तव्य केलं होतं की हापचड्डीवाल्याचं फडणवीसांचं हे सरकार आहे, त्यालाच हे हापचड्डीवाले RSSवाले संपूर्ण महाराष्ट्रभर जातीवाद पसरवण्यासाठी, हिंदू मुस्लिम करण्यासाठी संपूर्ण राज्यभर फिरवत आहेत. त्यानं आज हिंदू व मुस्लिम किंवा का ज्या मटण व्यवसायासंदर्भात जो आज वाक्य केलं, त्यांनी त्या मटण व्यवसायाला मल्हार झटका असं नाव देऊ असा उल्लेख केला. पहिल्यांदा मी त्याचा सर्व महाराष्ट्राच्या वतीनं, धनगर बांधवाच्या वतीनं, आमचे बेडर रामोशी बांधवांच्या वतीनं, सर्व जेजुरीच्या जे खंडेरायाला, जेजुरी असेल, पाली असेल किंवा जे जे खंडेरायाचे सगळे भक्त आहेत यांच्या वतीनं या कारूनारूच्या चिरंजीवाचा मी जाहीर निषेध करतोय. कारण मल्हार मल्हार हा शब्द खंडोबाच्या भक्ताचा आणि मल्हारराव होळकर हा संपूर्ण धनगर समाज असेल आणि भटके विमुक्त असतील अशा लोकांच्या अस्मितेचा विषय आहे. ज्या मल्हाररावांनी या देशाला या अहिल्यादेवीसारखी एक सून सती जाऊ न देता, सतीचा बळी न जाऊ देता एक राज्य आदर्श कारभार कसा असतो या देशाला दिशा देण्याचं काम ज्या मल्हारराव होळकरांनी केलं, ते नाव वापरण्यात त्यांनी का वापरण्यास धाडस केलं. खरं तर याच्यावरती भारतीय जनता पार्टीच्या दावणीला बांधलेले लोक कोण बोलणार नाहीत. मला कोणाचं नाव घ्यायचं नाही, कोणावर टीका करायची नाही. आपापले दुकानं, आपापले धंदे बघा, पण जे चुका आहे, जे बरोबर आहे त्याच्यावर कोणी नेते बोलणार नाहीत. म्हणून मी 3-4 तास वाट बघितली, परंतु कुणाचीही टाळूला चिकटलेली जीभ खाली आली नाही. म्हणून कुणीतरी या विषयाला वाच्यता फोडली पाहिजे. समाजाच्या भावनेला जेव्हा ठेस पोचते तेव्हा ज्याचा आत्मा जागृत आहे तो त्याला प्रतिउत्तर दिल्याशिवाय किंवा जाब विचारल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं मी सर्व बांधवांना विनंती करतोय की आज हे सरकार अहिल्यादेवींची जयंती, त्रिशताब्दी जयंती येते. जसं शिवरायांना जिजाऊंनी घडवलं तसं अहिल्यादेवींना घडवण्यामध्ये मल्हाररावांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. एका मुलीप्रमाणे विश्वास देणं, त्या राज्यकारभाराची जबाबदारी देणं, त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहणं. आणि आमचं खंडोबा दैवत या सगळ्या महाराष्ट्राचं आहे, ज्याचा आपण येळकोट येळकोट जय मल्हार बोलतो किंवा इतर काय आमचे राष्ट्रीय समाज पक्ष असेल किंवा कोणी असेल का, त्यांचे कार्यकर्ते कधीही कुणाला भेटल्यानंतर कधी किंवा कधीही कुणाला फोन लावल्यानंतर जय मल्हार बोलतात. खंडोबा भक्त एकमेकाला जय मल्हार बोलतात. आणि या सगळ्या मल्हार भक्तांची भावनेला ठेस पोचवण्याचं काम या बुणग्या मंत्र्यानं केलेलं आहे. त्याच्या राजीनाम्याची मागणी मी करतोय. आणि हे लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे काही या प्रसिद्धी वगैरे याच्याचा काही विषय नाही आहे, परंतु ज्याचं मन जिवंत आहे त्यांनी ह्या भावना इतर लोकांपर्यंत पोचवाव्यात. आणि आपल्याला पोचवणं होत नसेल तर तुम्ही स्वतः काहीतरी याविषयी काहीतरी आपलं मत व्यक्त करून या सरकारचं डोळं उघडवण्याचं काम करायचं आहे. खरं तर आज अजून जालना जिल्हा येथे रामनगर येथे आमचा मेंढपाळ बंधू अर्जुन घोंगडे त्याच्यावर हल्ला झाला, त्याचं डोकं सगळं फुटलंय, त्याचं अंग सगळं रक्तानं भरलंय. अरे 16-17 वर्षाच्या मुलावर हल्ला करता, तुम्हाला लाजा वाटायला पाहिजेत. आणि या सरकारलाही आम्ही विनंती करतोय, तुम्ही मेंढपाळांविषयी विशेष कायदा घ्या. आमचे काही लोक आहेत तिथं जेवणाबरोबर लोणचं तोंडी लावायला असतात तसे, परंतु ते सरकारमध्ये आले की बाळूमामा होतात आणि हेच विरोधात गेले की बापू बिरू वाटेगावकर होतात. त्यांना विनंती आहे, चांगल्या कामावर चांगल्या मुद्द्यावर आम्ही 100% तुमच्या बरोबर उभा राहू. खरं तर जे आमचे बारामतीचे बांधव होते ठेंगले आणि हक्के मेंढपाळ बांधव, त्यांच्या वाड्यावर जाऊन भेट देऊन आलो, मी मुक्काम करून आलो. एवढे भेदरलेले होते, त्यांनी मुक्काम करावा लावला. अरे त्यांच्या जीवनामध्ये रात्रीचं 2 वाजता झोपीत असताना 10-15 लोक येतात आणि त्यांना सशस्त्र दरोडा म्हणजे जीवे प्राणघातक हल्ला, जीवे मारण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्या सर्व महिलांचे, त्यांच्या पुरुषांच्या अंगावरील कुंडल्या, महिलांचे जोडवी, सगळे दागिने सगळे लुटून नेतात.
आणि त्याच्यावर कोण बरं शब्द बोलत नाहीये. दिवसेंदिवस रोज घटना या राज्यामध्ये होत आहेत. संतोषभैया देशमुखांची घटना असेल, कैलास बोराडेची घटना असेल. माझी राज्यातील युवकांना जड अंतकरणातून एक गोष्ट सांगतो की या जातीय नेत्यांच्या, कुठल्या ओबीसीच्या किंवा मराठ्यांच्या, मराठा नेता असेल किंवा अदर कुठल्या, एक सस्यक विवेक बुद्धी म्हणून डोळे झाकून विचार करा. ते जे काय बोलतात, त्यांची वागणं, बोलणं, कृती समजून घ्या आणि जे योग्य आहे तेवढंच त्यांना त्या योग्य दिशेला त्यांना पाठिंबा द्या. बाकीच्या गोष्टींना भावनिक होऊन आपल्या आयुष्याचं वाटुळं करू नका. कारण जे सुरेश धस एवढे धनंजय मुंडेविषयी बोलत होते, ह्या राजकीय पक्षांचे नेते, मी आज तुम्हाला डायरेक्टली सगळ्या महाराष्ट्राला एक संदेश देऊ इच्छितो. सुरेश धस, धनंजय मुंडे, लक्ष्मण हाके, मनोज जरांगे पाटीलाचं जे आंदोलन काय त्याच्या पाठीमागं चालवते, या सगळ्या लोकांचे पॉलिटिकल मालक एकच आहेत. आणि कुणाला काय शंका आहे त्यांनी मला येऊन भेटा, मी त्याचे उत्तर देतो. कारण निवडणुकीच्या काळात जरांगे पाटलांनी सुद्धा धनंजय मुंडेंना रात्रीची 2 वाजता भेट दिली. अरे मग या हाकेंचा किंवा ह्यांचा सगळ्यांचा जर वरदास्त मुंडे साहेब असतील त्या का मराठवाड्यामध्ये, तर ते त्यांना भेटू शकतात. मग तुम्ही आम्ही गोरगरीब मराठा बांधवांनी किंवा ओबीसीने आपण कुणाचं एकमेकाचं घोडं मारलंय? हे लोक रात्रीच्या भेटीगाठी घेतायत. ह्यांची एकमेकाची राजकीय जिरवायसाठी कुठले तरी जुने व्हिडिओ, कुणाचं काय काढ, ह्याची जिरव त्याची जिरव हे करतायत आणि आंदोलन मोर्चा करतायत आणि आपण खालून शिट्ट्या वाजवतोय. कृपया माझी सर्व तरुण युवक बांधवांना विनंती आहे की या लोकांच्या बहकाव्यामध्ये येऊ नका. ह्या मास्टर माइंड, जसा एखाद्या गुन्ह्यामध्ये मास्टर माइंड असतो तसा एक पॉलिटिकल मास्टर माइंड हे सगळं या महाराष्ट्रामध्ये घडवतोय. चित बी मेरी आणि पट बी मेरी. खाकी पिक्चर जर कुणी बघितला असेल अजय देवगणचा आणि अमिताभ बच्चनचा, तर ते बघा की अजय देवगणचा डायलॉग आहे की हम दोनों का मालिक एक है, तुझे भेजा है मुझे ठोकने के लिए और मुझे भेजा है तुझे ठोकने के लिए, खाली सिर्फ मेरी तनख्वाह तुझसे 4 गुना ज्यादा है. म्हणजे खाजगी एखाद्या पोलीस अधिकाऱ्याला खाजगी गुंड म्हणतो की तुझ्यापेक्षा माझा इन्कम ज्यादा आहे आणि तुझा जो बॉस आहे तो तुझ्यापेक्षा माझं त्या बॉसपाशी जास्त वजन आहे. म्हणजे हे लक्षात घ्या, समजून घ्या. एक मानवतेच्या भावनेतून आपल्या आपल्या जातीवर समाजावर प्रेम करणं चूक नाहीये, परंतु कुठल्याही समाजाच्या नेत्यावर प्रेम करत असताना त्याची अंतर्मुख होऊन सगळ्या गोष्टी चेक केल्या पाहिजेत. त्याच्या 10 कामातली त्याची 2 कामं चांगली असतील तर 100% त्या 2 कामाला पाठिंबा दिला पाहिजे, किंवा 8 कामं चांगली असतील तर दिला पाहिजे. पण त्या 8 कामामुळे त्याची राहिलेली 2 कामं जर चुकीची असतील तर त्या चुकीच्या कामांना विरोध करण्याचे तुमच्या आमच्यामध्ये धाडस पाहिजे. आज महाराष्ट्र वेगळ्या दिशेने चालू आहे, गरिबांना न्याय मिळत नाही. जर असे गुन्हे होणार असतील आणि मग ज्यांचे मोर्चे निघताय, ज्यांची ताकद येते किंवा कुणाचंही असू द्या, आज कैलास बोराडेंच्या निषेधार्थ त्यांच्यावर जे अन्याय झाला त्यांच्या आरोपींना मोक्का लागला पाहिजे, 100% लागला पाहिजे. संतोषांनाच्या गुन्ह्यामध्ये जे आरोप आहेत त्यांना सगळ्यांना फाशी झाली पाहिजे. परंतु काही लोक दुटप्पी भूमिका मांडताना दिसतात. हे महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्राला मान्य नाही आहे. पण काही गोष्टी ह्या अशा पाहवल्या, नारायण राण्यासारखे जो पोरगा आहे त्याची भाषा, त्याची शैली पाठीमागच्या तुम्ही बघा, तो काही त्याचं मंत्र्याचं सरकारचं काय नाही, त्याचे सगळे दौरे RSS manage करतोय. प्रत्येक कुणाला जर डाऊट असेल तर गपचूप जाऊन त्याचा कुठं दौरा असेल तिथं चेक करा. आणि तो फक्त हिंदू मुसलमान बोलतो, त्याच्या खात्याचं काय करू शकतो, तो काम काय करू शकतो, इतरत्र इथं बांधवांना, गरीब बांधवांना काय विविध विभागातून न्याय देऊ शकतो. तो तरुण आहे, तरुणांना आयडिओलॉजी एक दिशा देण्याचं काम त्यांनी केलं पाहिजे. परंतु कुठं तर आज त्यांनी जो किळसवाना प्रकार केलेला आहे, त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राची जाहीर माफी मागितली पाहिजे. मल्हार झटका हे नाव त्यांनी घेतल्यामुळं मटन शॉपला त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राची जाहीर माफी मागितली पाहिजे. आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीनं मल्हारराव होळकर कुटुंबाच्या अस्मिता असतील, आमच्या खंडोबाचे भक्त असतील, सगळ्यांच्या वतीनं मी तुमचा पुन्हा एकदा जाहीर निषेध करतोय, थांबतोय. धन्यवाद. येळकोट येळकोट जय मल्हार.